Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. क्वेश्चन टॅग्सबद्दल आज आपण आणखीन दोन रिव्हिजन एक्झरसाइजेस सोडवूयात. इझी टॉपिक आहे, पण जास्तीत जास्त प्रॅक्टिसची गरज आहे. सिली मिस्टेक्स होऊ द्यायच्या नाही आहेत आणि सोबतच रूल्ससुद्धा रिवाईज करायचे आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त प्रॅक्टिससाठी आजचं सेशन आता आपण चालू करूयात. आजच्या एक्झरसाइजची सुरुवात करत असताना आपण फक्त इम्परेटिव्ह सेंटेन्सेस काय असतात याबद्दल थोडक्यात बघूयात. कालच्या लेक्चरमध्ये आपण ऑलरेडी इम्परेटिव्ह सेंटेन्सेसबद्दल जे टॅग्स असतात त्यांचे नियम बघितलेले. एकदा ते लेक्चर नक्की बघा, तुम्हाला बऱ्याच गोष्टी क्लिअर होतील. ठीक आहे, आज आपण थोडक्यात इम्परेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजे काय बघूयात. तर त्यांच्यामध्ये आपण एखाद्या गोष्टीसाठी समोरच्या व्यक्तीला, ज्यांच्याशी आपण बोलत आहोत, त्यांना आज्ञा दिलेली असते. ठीक आहे, जर ही गोष्ट आपण पॉझिटिव्ह सेन्समध्ये बोलत असेल तर या ठिकाणी आपण will you किंवा मग वोंट you दोन्हीपैकी कोणताही tag वापरू शकतो. ओके, will you किंवा वोंट you दोन्हीपैकी एक कोणता तरी आपण tag म्हणून वापरणार. आता इथे यू का वापरतोय आपण, कारण आपण समोरच्या व्यक्तीशी बोलतोय. इम्परेटिव्ह सेंटेन्सेस हे नेहमी समोरच्याला आज्ञा देण्यासाठी बनवलेले असतात, म्हणून आपण इथे यू हे प्रोनाऊन वापरतो. पण जर आपण नकारात्मक अर्थाने बोलत असेल, निगेटिव्ह सेन्समध्ये बोलत असेल, त्या ठिकाणी मात्र कंपल्सरी आपण will you असा tag वापरायचा. ठीक आहे, तिथे आपण वोंट वापरायचं नाही. ओके, आता हे बोलण्याशी संबंधित आहेत. क्वेश्चन टॅग्स हे नेहमी आपण बोलत असताना कशा पद्धतीने बोलत आहोत, संभाषण कसं करत आहोत यासाठी असतात. म्हणून इथे सेन्सबद्दल आपण बोलतोय, पॉझिटिव्हली बोलतोय का निगेटिव्हली बोलतोय, हे सगळं बोलण्याशी संबंधित आहे. ओके, आता आपण क्वेश्चन सोडवूयात. फर्स्ट क्वेश्चन आहे do as I से. मग इथे आपण आज्ञा केलेली आहे, इम्परेटिव्ह सेंटेन्स आहे. मग आपण एकतर will you वापरतो किंवा वोंट you वापरतो. ऑप्शनमध्ये आपल्याला वोंट you दिलेलं आहे, तर आपण हाच tag वापरूयात. Okay, do as I say, won't you असा हा क्वेश्चन आहे. Next example, now you can make question tags. इथे आपण काय म्हणतोय की आता तुम्ही question tag बनवू शकता, नाही का? त्यामुळे इथे मात्र आपल्याला कांट you असा tag वापरावा लागेल. ठीक आहे, म्हणजे आता तुम्ही बनवू शकता, हो ना, आता तुम्हाला जमणार आहे. हे स्टेटमेंट पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे आपण tag निगेटिव्ह वापरला. नेक्स्ट आहे आता I am working hard on this book. Am वापरलेला आहे. इथे खूप महत्त्वाचा नियम कव्हर करणार आहे आपण. स्टेटमेंट पॉझिटिव्ह असेल तर tag निगेटिव्ह येतो. ठीक आहे, पण जर एमसाठी आपल्याला tag बनवायचा असेल तर तिथे आपण एकतर एमंट असा शब्द नसतो, त्याचबरोबर एंट असा सुद्धा शब्द आपण वापरू शकत नाही. म्हणजे एमंट आय किंवा एंट आय असं वापरायचं नाही. निगेटिव्ह करत असताना आपल्याला इथे आरंटचा वापर करायचा आहे. ओके, Aren't I. शक्यतो we, you किंवा दे या कर्त्यांनंतरच आपण आर वापरतो, मात्र टॅगमध्ये ही गोष्ट लक्षात ठेवा, Aren't I हा tag असणार आहे निगेटिव्हसाठी. ओके, निगेटिव्हसाठी हे मी का सांगतेय, कारण जर I am not working असं असेल तर मात्र इथे आपण am I हा tag बनवू शकतो. पण जर आपल्याला tagच निगेटिव्ह बनवायचा असेल तर त्या ठिकाणी एकतर आपण एमंटसुद्धा वापरू शकत नाही आणि एंडसुद्धा वापरू शकत नाही. ओके, हे शब्द ॲक्सेप्टेड नाहीत. आय हा आपला कर्ता आहे, त्यामुळे आपल्याला इथे tag निगेटिव्ह बनवत असताना Aren't I असा tag बनवायचा आहे. ओके, हा रूल व्यवस्थित लक्षात ठेवा. Next question, he was asleep. इथे वॉज वापरलेला आहे, tag आपल्याला निगेटिव्ह करावा लागेल, तो असेल wasn't he. Next question, let us start now. लेटसची जी वाक्य आहेत ती आपण बघितली होती, त्याचा tag बनवत असताना आपण नेहमी शाल वीचा वापर करत असतो. याबद्दल आपण कालच्या लेक्चरमध्ये डिस्कशन केलेलं होतं. Let us start now, shall we असा हा question tag आहे. नेक्स्ट एक्सरसाइज सॉल्व्ह करूयात आता आपण. फर्स्ट स्टेटमेंट आहे he doesn't want to go to college today. मग इथे आपण निगेटिव्ह स्टेटमेंट बनवलेलं आहे, tag वापरताना तो पॉझिटिव्ह करावा लागेल, डज he असा हा tag असेल. Next question, let's pray to God. इथे लेट्स म्हणजे काय आहे? Let us. आणि लेटसच्या वाक्यांमध्ये tag कसा असतो नेहमी? शाल we. इथे शुड वापरायचं नाही आहे किंवा शांटसुद्धा वापरायचं नाही. जर तुम्ही शुड किंवा शांट वापरलं तर ते कम्प्लिटली चुकणार आहे. ओके, लक्षात ठेवायचं, लेट्सचं वाक्य आहे, शाल we असाच tag आला पाहिजे. Next question, you had met me before. इथे हॅड आपण वापरलेला आहे, त्याचा निगेटिव्ह फॉर्म कसा असेल? हॅडंट. हॅडंट you हा आपला करेक्ट tag असणार आहे. नेक्स्ट आहे we couldn't enjoy the picnic. आम्ही पिकनिक एन्जॉय करू शकलो नव्हतो असा इथे अर्थ आहे. कुड हे आपण निगेटिव्हली वापरलं आहे, त्यामुळे आपल्याला tag पॉझिटिव्ह बनवायचा आहे. कुडंटसाठी आपण पॉझिटिव्ह शब्द कुड असं लिहू शकतो आणि वी हे प्रोनाऊन आपण ॲज it is वापरूयात. Could we हा आपला करेक्ट tag आहे. नेक्स्ट आहे he is a rude man. इथे बघितलं तर पॉझिटिव्ह स्टेटमेंट आहे आणि त्यामुळे याचा tag असणार negative, isn't he. Okay, next question, everybody was watching the TV. आता इथे एक आपण रूल कव्हर करूयात. ज्या वेळेस आपल्या वाक्यामध्ये इनडेफिनेट प्रोनाऊन्स दिलेले असतात, इनडेफिनेट प्रोनाऊन्स असतात, तिथे मात्र कंपल्सरी आपल्याला दे हे प्रोनाऊन वापरायचं आहे टॅगमध्ये. ठीक आहे, टॅगमध्ये तुम्ही कोणतं प्रोनाऊन वापरणार? दे. एव्हरीबडीसारखे कोणकोणते शब्द आहेत? Somebody, anybody, anyone, someone, ओके, हे जे शब्द आहेत यात आपण ॲक्च्युली कर्ता कोण आहे हे सांगू शकत नाही, बरोबर? मग यासाठी आपल्याला जो tag बनवणार आपण तिथे दे हे प्रोनाऊन म्हणून वापरायचे. ओके, आणखीन एक शब्द आहे नन, हा सुद्धा लक्षात ठेवा. हे सगळे जे शब्द आहेत हे तुम्ही एका नोटबुकमध्ये व्यवस्थित नोट्समध्ये लिहून ठेवा. आपण कोणता रूल बघितलेला आहे? इनडेफिनेट प्रोनाऊन्सबद्दल. जर आपण इनडेफिनेट प्रोनाऊन्सनी वाक्याची सुरुवात केली असेल तर त्या ठिकाणी आपल्याला दे हे प्रोनाऊन टॅगमध्ये वापरायचं आहे. एव्हरीबडीसारखे इतर कोणकोणते शब्द आहेत? Somebody, anybody, anyone, someone, none. Okay, आता इतका पार्ट जर तुम्हाला समजला असेल तर आता ॲक्च्युली महत्त्वाची गोष्ट पुढेच आहे. जर आपण दे हे प्रोनाऊन म्हणून वापरणार असेल तर दे हे प्लुरल आहे, त्यामुळे स्टेटमेंटमध्ये जरी सिंग्युलर आपल्याला इथे या ठिकाणी व्हर्ब दिलेला असेल तरी आपण प्लुरलच व्हर्ब वापरायचा आहे, हे कंपल्सरी लक्षात ठेवायचं. या एक्झाम्पलमध्ये आपण दोन महत्त्वाचे रूल्स कव्हर केलेले आहेत, ते म्हणजे हे जे शब्द आहेत यांच्याऐवजी दे वापरणार आणि सेकंड रूल काय आहे आपला, दे वापरतोय त्यामुळे आपल्याला प्लुरल व्हर्ब वापरायचं आहे. इथे आपण बघितलं तर वॉज हे एक सिंग्युलर व्हर्ब दिसतंय, बरोबर? मात्र आपल्याला वरंट दे असा tag करावा लागेल, कारण दे सोबत आपण कधीही सिंग्युलर व्हर्ब वापरू शकत नाही. त्यामुळे आपल्याला वरंट हे प्लुरल व्हर्ब आणि दे अशा पद्धतीने दोन चेंजेस करायचे होते. हा पॉईंट व्यवस्थित लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. Mrs Saxena is a good lady. ही एक चांगली स्त्री आहे, नाही का? म्हणजे इझंट शी असं आपल्याला वापरायचं आहे. आता इथे तुम्हाला जेंडर व्यवस्थित स्पेसिफाय केलेलं आहे. मिसेस सक्सेना म्हणजे ही एक स्त्री आहे हे तुम्हाला लक्षात येतं, त्यामुळे या नाऊन ऐवजी आपल्याला प्रोनाऊनच वापरायचं आहे. इथे तुम्ही इझंट सक्सेना किंवा इझंट मिसेस सक्सेना असं वापरू शकत नाही. इझंट शी आपल्याला असाच tag वापरायचा आहे, कारण आपला जो एकदम पहिला रूल होता टॅग्समध्ये आपण नेहमी प्रोनाऊन्स वापरतो, तो इथे अप्लाय करायचा आहे. Okay, next, something must be done for us. आता इथे आणखीन एक रूल कव्हर होतोय. जर आपण वाक्याची सुरुवात समथिंग, नथिंग, एनिथिंग अशा शब्दांनी केलेली असेल तर तिथे आपल्याला इट हे प्रोनाऊन वापरायचे. व्यवस्थित लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण एखाद्या व्यक्तीसाठी बोलत आहे, समवन, एनिवन, समबडी, तिथे दे प्रोनाऊन वापरणार. आणि ज्यावेळेस आपण समथिंग, एनिथिंग, नथिंग असे थिंग्सबद्दल बोलत आहे तिथे आपण इट हे प्रोनाऊन वापरणार. ओके, हा सुद्धा रूल लक्षात ठेवा. मस्ट हे आपण मोडल म्हणून वापरलेलं आहे, याचं निगेटिव्ह करावं लागेल आपल्याला tag वापरताना, ते असेल मसंट it. Tag कसा आहे? Mustn't it. Next question, someone might come. आता इथे तुम्ही बघा, समवन म्हणजे कोणीतरी, व्यक्तीसाठी आपण वापरलंय, म्हणून इथे आपण प्रोनाऊन वापरताना दे वापरणार आणि हे जे माईट वापरलंय यासाठी आपल्याला निगेटिव्ह शब्द बनवावा लागेल आणि त्याचं सुद्धा कॉन्ट्रॅक्शनच वापरायचे, ते आहे माइटंट, माइटंट दे. ओके, Someone might come, mightn't they, हा आपला tag आहे. Next question, he needs money. He needs money. कालच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं की टू बीची रूपं, डूची रूपं आणि हॅवची रूपं यांच्याबद्दल आपण टॅग्स बनवतो. थोडक्यात काय तर आपण ऑक्झिलरीबद्दलच tag बनवलेले असतात. जर आपण मेन व्हर्ब वापरताना तिथे V1 वापरलं असेल तर इथे वाक्यात आपण डू किंवा डज वापरायचं आहे tag बनवताना, आणि जर आपण V2 वापरलं असेल तर डीड वापरायचं आहे. ओके, हे रूल्स व्यवस्थित लक्षात ठेवा. या ठिकाणी आपण he needs म्हटलेलं आहे, म्हणजे इथे निगेटिव्ह करत असताना आपल्याला डझंट असा हा शब्द बनवावा लागेल. प्रोनाऊन आपण काय वापरणार? He. He needs money, doesn't he हा आपला tag असणार आहे. नेक्स्ट आहे I needn't write. Needn't हे इथे मोडाल म्हणून वापरलेलं आहे आणि ह्याला आपण पॉझिटिव्ह बनवायचं आहे, कारण हे सेंटेन्स आपलं निगेटिव्ह आहे, tag बनवताना पॉझिटिव्ह बनवला पाहिजे. निडंटचं पॉझिटिव्ह फॉर्म असेल नीड आणि आय हे आपण प्रोनाऊन म्हणून वापरणार. नीड I हा आपला tag आहे. हा जो क्वेश्चन आहे, लास्ट क्वेश्चन आहे या एक्सरसाइजमधला, हा तुमच्यासाठी होमवर्कसाठी सोडते मी. तुम्हाला याचा आन्सर कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. क्वेश्चन वाचूयात फक्त. Nisha need not go there. या ठिकाणी हा tag काय असेल याचा आन्सर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. I hope तुम्हाला आजचं लेक्चर आवडलं असेल. म्हटलं तर हा खूप सोपा टॉपिक आहे, पण त्यामध्ये बरेच रूल्स असतात. प्रत्येक डिस्कशनमध्ये आपण जे काही रूल्स आत्तापर्यंत बघितलेले आहेत ते व्यवस्थित फक्त नोट डाऊन करा, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा आणि तुमची प्रॅक्टिस व्हावी यासाठी आपण सगळे एक्सरसाइजेस तर सोडवणारच आहे. आत्तापर्यंत या लेक्चर सिरीजमध्ये माझा हाच प्रयत्न आहे की तुमचा अभ्यास पण व्हावा आणि प्रॅक्टिससुद्धा व्हावी. म्हणजे अभ्यास करणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच रिव्हिजन करणंसुद्धा महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपण एकही एक्सरसाइज या लेक्चर सिरीजमध्ये स्किप करत नाही. या गोष्टीचा बेनिफिट घ्या, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. अशाच पद्धतीचे आपण आणखीन काही प्रॅक्टिस सेशन्स कंडक्ट करूयात. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.